नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी विरार जकात नाका येथे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निकृष्ट व खराब रस्त्याच्या खड्ड्यात स्कूटरवरून पडून मृत्युमुखी पडलेल्या शिक्षिका स्वर्गीय तेरेजा थॉमस लोपिस यांचा अपघात झालेल्या घटनेमुळे परिसरात महानगरपालिका प्रशासन विरुद्ध नागरिकांत प्रचंड संताप व आक्रोश निर्माण झाला आहे.
ओळख पाहिजे त्या भाजी गल्लीतल्या स्वयंघोषित लोकनेत्याचे कानठळ्या फुटल्या पाहिजेत की आपण आता एकत्र आलेलो आहोत. इन्कलाब! बंधूंनो, खरोखर दुःखाची घटना आहे की आमच्या या वसई तालुक्यातील एक शिक्षिका भगिनी तिच्या रस्त्यावरती पडून जखमी होऊन मृत्यू होतो.
महानगरपालिकेचे अधा अधिकारी व कंत्राटदार यांच्या बेजबाबदार व भ्रष्टाचारयुक्त कारभारामुळे आणखी किती बळी जाणार आहेत असा प्रश्न जनता विचारत आहे.
आणि त्याहून दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की ती घटना दहा जुलैला एका मनूस दिवशी होते.
त्या अनुषंगाने जबाबदार महापालिका अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर कारवाई व्हावी व अशा घटना तालुक्यात भविष्यात पुन्हा घडू नयेत म्हणून चर्चा करण्याकरिता वसईतील सर्वपक्षीय व सामाजिक संघटना यांची सभा शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी समाजसेवा मंडळ निर्मळ वसई येथे झाली.
मनूस दिवस असं यासाठी बोलतो की एका स्वयंघोषित सुपुत्राचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवशी गपचूप चोरी चुपके दोनशे कोटीच्या महानगरपालिकेच्या प्रशासकीय भवनाचं उद्घाटन घेतात.
मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता ज्या ठिकाणी तेरेसा लोपिस यांचा अपघात झाला म्हणजेच विरार जकात नाका येथे सर्वांनी एकत्र येऊन पाच मिनिटे थांबून वाहतूक थांबवून स्वर्गीय तेरेजा माऊलीस श्रद्धांजली अर्पण केली.
मात्र त्याच दिवशी सकाळी झालेला माझ्या भगिनीला बघण्याचं औचित्य मात्र ना इथल्या नालायक आमदाराचं होत आणि नालायक बिना बुलाये मेहमान म्हणून निवडून आलेल्या खासदाराचं होत.
त्यानंतर त्या त्या ठिकाणी मेणबत्त्या प्रज्वलित करून घडलेल्या घटनेबाबत दुःख आणि निषेध व्यक्त केला. घडलेल्या या घटनेला जबाबदार पालिका अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
हे खासदाराला तिथं निमंत्रण दिलं नव्हतं तरी खासदार स्वतःहून उपस्थित राहतात, गोंधळ घालतात, मात्र माझ्या आणि पायाही पडतात.
धन्यवाद. चॅनल को लाइक, शेअर, सबस्क्राइब जरूर करें.
मात्र माझ्या भगिन भगिनीची मृत्यू पावली तिला बघण्याचं साधं औचित्य हे खासदार आणि आमदार करत नाही. आयुक्त हा निमित्त आहे, कमिशनर हा फक्त कमिशन खाण्यापुरता आहे. तर याचा करता आणि करविता हा बाजी बाजूवाला भाजी गल्लीत बसणाऱ्या बंगल्यामध्ये राहतो, त्याला भविष्यात आपल्याला निवडून द्यायचं नाही. एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या प्रकारे वसई जन आंदोलनाच्या माध्यमातून ह्यांना यांची जागा दाखवलेली होती तीच पुनरावृत्ती आता पुन्हा येणाऱ्या इलेक्शनमध्ये करायची आहे. आणि त्याशिवाय आपण प्रत्येक जण गप्प बसणार नाही. म्हणून गुजरात गॅस असो, जिओ इन्फ्रास्ट्रक्चर असो, या माध्यमातून खड्डे जे खोदले गेलेले आहेत त्यांचा जर वर्क ऑर्डर काढलं तर त्या खड्डे पुन्हा भर भरण्याची जबाबदारी कंपन्यांची आहे. पण गेले सहा महिने झाले, आजपर्यंत एकही खड्डा त्या कंपनीने भरला का? तर भरला नाही. भविष्यात पुन्हा या ईस्ट पट्ट्यामध्ये अशीच आमची भगिनी मृत्युमुखी पडण्याची तुम्ही वाट बघणार आहात का? मग याच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम जर पुन्हा कुणाचं
हालात देखते मिनिमम बिना कारण कॉन्क्रीटीकरण चालू है और कॉन्क्रीटीकरण उसके लिए मेरे ख्याल से ये चार पाँच महीने में बीस लोगों की मृत्यु उधर हो चुकी है खाली उसके कारण। ऐसा ही वसई का जो माहौल है, ये रास्ता बनाने का जो ठेकेदारी देते हैं, उसकी बनाने के बाद में जांच नहीं होती है कि ये हंड्रेड परसेंट मटेरियल वापर के अच्छे तरफ से रास्ता बना है कि नहीं। अभी पहली ही बारिश में ये हालत हो गई तो अभी अभी तीन महीना बाकी है, आगे क्या होएगा? मगर एक ही है कि ये कॉन्ट्रैक्टर जो है, ये सत्ताधारी की मिले जुले कॉन्ट्रैक्टर है, जो उसके कार्यकर्ते हैं, उसके उप कार्यकर्ते को ये रास्ता दिया जाता है और रास्ते का जो भ्रष्टाचार है उसको रोकना चाहिए। क्यों उसका जो बचत होता है पैसे का, जो भ्रष्टाचार होता है, मगर लोगों की जान जाती है, उसका उनको दुख होता नहीं। और इसके लिए हम लोग आयुक्त के ऊपर और उनके तरफ से जो लोग हैं, रोड के कॉन्ट्रैक्टर इंजीनियर और उसके कॉन्ट्रैक्टर, उसके ऊपर मनुष्यवध गुन्हा होना चाहिए। इसके लिए हम लोग आज निवेदन देने के लिए और उसका जो जिसका मृत्यु हुआ।
आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि महाराष्ट्र सरकार वेगवेगळ्या योजना जाहीर करते. आता योजना आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. व आम्हा बहिणींना लाडकी जर आम्ही असतील तर अशा बहिणी जर आमच्या रस्त्यावरती मरून पडणार असतील, जर आम्हाला संरक्षण मिळणार नसेल तर या तुमच्या योजना काय कामाच्या आहेत? मुख्यमंत्र्याला आमचा सरळ प्रश्न आहे की पहिला आमचं संरक्षण करा, पहिला आम्हाला नागरिक सुविधा द्या, नंतर लाडक्या बहिणीसाठी कोणत्या योजना राबवायच्या त्या राबवा. मात्र या रस्त्यावरती ज्या अशा निरपराध आमच्या महिला बळी जात आहेत ह्याच्या बाबतीत तुम्ही काय करणार आहे? हे खड्डे एका ठिकाणी नाही.